श्री स्वामी समर्थ. उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या आणि ज्येष्ठ अमावस्येनंतरच आषाढ महिन्याला सुरुवात होत असते. ज्येष्ठ अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. या महिन्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे जे उपाय असतात आणि सेवा असतात तर त्या या अमावस्येच्या दिवशी करायचे असतात. यामध्ये तुम्हाला अन्नदान, वस्त्रदान, पैशांचे दान करायचे आहे. गरजूंना या वस्तू तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पितरांची सेवा करायची असते. त्यासाठी तुम्हाला तर्पण, पिंडदान आणि त्याचबरोबर अर्पण ह्या सर्व गोष्टी करायच्या असतात. याच दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची असते, जेणेकरून आपल्या जीवनातील जी नकारात्मक ऊर्जा आणि शक्ती असते तर ती नष्ट होण्यासाठी मदत होत असते. त्यासाठी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. त्यामुळे सर्व तुमचे दोष, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत होते. आपल्या घरामध्ये आपल्याला दही भाताचा एक उपाय करायचा असतो. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या छोट्याशा त्रिकोणावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.